नमस्कार, Mahasagarमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट पाहतात, अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात, पण सर्वोत्तम गोष्ट त्यांनाच मिळते जे आपल्या प्रयत्नांवरती अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य काहीच नाही. असंच अशक्यालाही सहज शक्य करणारा यशस्वी प्रयत्न पनवेल तालुका पत्रकार प्रेसचे अध्यक्ष प्रशांत शेडगे यांची कन्या देवेश्री प्रशांत शेडगे या विद्यार्थिनीने केलेला आहे. देवेश्रीनं परिस्थितीवरती मात करत दिवस रात्र प्रचंड मेहनत घेत विदेशात आयर्लंड येथे डब्लिन युनिव्हर्सिटीमध्ये यश संपादन करत मास्टर ऑफ सायन्स क्लाउड कॉम्प्युटरमध्ये मास्टर ही पदवी संपादन करून भारत देशाबरोबर महाराष्ट्र आणि पनवेलचं नाव उज्ज्वल केलं असून देवेश्रीच्या कर्तृत्वास सर्व स्तरातून आता शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Mahasagarकडून देखील देवेश्री शेडगे या गुणवंत विद्यार्थिनीस खूप खूप शुभेच्छा.
Pruthumesh Shinde and Anusha Singamaneni.